आर्य चाणक्य कौशल्य प्रशिक्षणाची योजना सुरू होते, त्यासोबत अहिल्याबाई होळकर स्टार्टअपची सुरुवात होते. साडेसहा लाख कुटुंबाचं चित्र बदलणार आहे, त्यांच्यापर्यंत रोजगार आणि अधिकारिता पोचणार आहे.
महिलांच्या तरुण आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्रात ऐतिहासिक उपक्रम सुरू करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात अनेक नवीन योजनांचा शुभारंभ करण्यात आलाय. या योजनांमध्ये प्रामुख्याने आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना यांचा समावेश आहे, जे राज्यातील तरुण आणि महिलांसाठी मोठ्या संधीचे दरवाजे उघडणार आहेत. युवकांसाठी आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना. आचार्य चाणक्य कौशल विकास योजनेचा उद्देश राज्यातील तरुणांना उत्तम कौशल्य प्रदान करणार आहेत, जेणेकरून त्यांना विविध उद्योगांमध्ये रोजगाराच्या संधी मिळू शकतील. या योजनेअंतर्गत त्यांना प्रशिक्षण दिले जाईल, जेणेकरून ते स्वावलंबी होऊन नवीन व्यवसाय सुरू करण्यास सक्षम होतील. महिलांसाठी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत महिलांना उद्योजकतेच्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी आर्थिक सहाय्य, प्रशिक्षण आणि नेटवर्किंगच्या संधी दिल्या जातील. ही योजना महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल असून राज्यातील महिलांना स्वावलंबी बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल.
ज्याला ज्याला आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं आहे त्या प्रत्येक व्यक्तीकरता माननीय मोदीजींनी संधी तयार केली.